जग कितीही मॉडर्न झालं तरी आम्ही आमच्या बाप्पाला आमच्या पारंपरिक नैसर्गिक जगण्यातूनच सेलिब्रेट करणार आणि आमची संस्कृती जिवंत ठेवणार. तर चला बघूया कोकणातली चौथी. गणपतीच्या पूजनात आम्ही सगळ्यात वरचा मान दिलाय कोकणातल्या मान्सून बायोडायव्हर्सिटीला. आयुर्वेदाचा हा वारसा जपण्यासाठी दरवर्षी आम्ही पूर्वजांनी राखलेल्या जंगलात जातो. कौंडाळा, कांगला, शरवाडा, नागला अशी शेकडो मेडिसिनल स्पेसीज शोधून आणतो. माटोळीला जितकी जास्त फळं तितकं जैवविविधता संपन्न आपलं गाव. गणपती बाप्पाला आम्ही ह्या सीझनमधलं बेस्ट क्वालिटी फूड ऑफर करतो. दुर्मिळ रानभाज्या, कंदमुळांच्या इकॉलॉजिकल रेसिपीज बनवतो. डीजे आणि लाऊडस्पीकरपेक्षा आमच्या मातीतलं लोकसंगीत, लोकनृत्य बाप्पाला आवडतं. त्यातला साधेपणा, सामाजिक बांधिलकी जपणारी आणि निसर्गाला पुजणारी संस्कृती आम्हाला जपायची आहे.